श्री स्वामी समर्थांच्या वचनानुसार खरे शिक्षण हे शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक शक्तींचा सुसंवादी विकास आहे. याच विचारांचा आधार घेत परमपूज्य गुरुमाऊली म्हणतात, शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या आयुष्यात बदल घडवून आणण्यासाठी सदैव सज्ज असले पाहिजे. शिक्षणातून विद्यार्थी विकास आणि विद्यार्थी विकासातून राष्ट्र विकासाच्या निर्मितीचा ध्यास घेणारे प्राध्यापक नितीन भास्कररावजी बाठे, वडील भास्कररावजी भिकाजी बाठे, आई सुमनताई भास्कररावजी बाठे यांच्या भरभक्कम आशीर्वादाने, राजेश दादा बाठे यांच्या समन्वयाने आणि सौभाग्यवती जयश्रीताई बाठे यांच्या अतूट साथीने आणि संपूर्ण संचालक समूहाच्या माध्यमातून आज समर्थ ग्रुप ऑफ एज्युकेशननी 25 वर्ष पूर्ण केलेली असून रौप्य महोत्सवी वर्ष आज समर्थ ग्रुप साजरा करीत आहे. एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात जन्म झालेल्या या ध्येयवेड्या व्यक्तिमत्वाने आपली स्वप्न सत्यात उतरविण्यासाठी जीवाचे रान केले. 10 बाय 10च्या खोलीत त्यांनी सर्वप्रथम सुरुवात केली ती गणित विषय शिकवण्याची आणि त्याचेच नामकरण झाले श्री समर्थ कोचिंग क्लासेस. आज ह्या समर्थ कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून JEE Mains, Advance, NEET, MHT CETचे हजारो विद्यार्थी घडत आहेत. श्री समर्थ ग्रुप ऑफ एज्युकेशनचे दुसरे शैक्षणिक दालन म्हणजे महाराष्ट्र शासन अनुदानित श्री समर्थ ज्युनियर कॉलेज, जेथे 11th आणि 12thच्या विद्यार्थ्यांचा शैक्षणिक विकास घडून येतो. श्री समर्थ ग्रुप ऑफ एज्युकेशनची सर्वोत्तम उपलब्धी म्हणजे श्री समर्थ पब्लिक स्कूल, रणपिसे नगर, अकोला. या स्कूलमधील संपूर्ण कॅम्पस हा अत्याधुनिक असून कम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, म्युझिकसाठी सुसज्ज उपलब्ध असलेली यंत्रणा, लँग्वेज लॅब तसेच डिजिटल बोर्डच्या माध्यमातून टीचिंग लर्निंग प्रोसेस ही येथील जमेची बाजू आहे. विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक, क्रीडा, सामाजिक, शैक्षणिक बाबींमध्ये असंख्य गौरव प्राप्त केलेले आहे. येथील उच्च विद्याविभूषित शिक्षक वर्ग व्यवस्थापनाच्या मार्गदर्शनात नित्य नवीन उंची गाठत आहे. श्री समर्थ ग्रुप ऑफ एज्युकेशनची आणखी एक महत्त्वाची उपलब्धी म्हणजे श्री समर्थ नर्सिंग कॉलेज, रणपिसे नगर या ठिकाणी BSc नर्सिंगचे प्रशिक्षण दिले जाते आणि वैद्यकीय सेवेत सातत्याने महत्त्वपूर्ण योगदान दिले जाते. Shri Samarth Public School and Junior College, अन्नपूर्णा माता मंदिर, रिधोरा, नॅशनल हायवे क्रमांक 6च्या जवळ. हे शैक्षणिक दालन म्हणजे श्री समर्थ ग्रुप ऑफ एज्युकेशनच्या शिरपेचात मानाचा तुराच जणू. CBSE affiliation असलेले हे शैक्षणिक दालन म्हणजे अकोल्यातील विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी तसेच राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय सन्मान मिळवून देणारे शैक्षणिक संकुलच. क्रीडा क्षेत्रात सातत्याने उपलब्धी होत असलेला हे शैक्षणिक दालन. Computer lab, library, art and craft room, indoor game, येथे होणारे सांस्कृतिक कार्यक्रम, सामाजिक कार्यक्रम, क्रीडा, संगीत अशा विविध क्षेत्रातील उपक्रमांचा सहभाग या शैक्षणिक दालनाचे वेगळेच अस्तित्व आहे. श्री समर्थ ग्रुप ऑफ एज्युकेशनची आणखी एक महत्त्वपूर्ण शैक्षणिक संकुल म्हणजे श्री समर्थ नर्सिंग GNM college, Ridhora. Shri Samarth group of एज्युकेशनची सर्वात महत्त्वपूर्ण उपलब्धी म्हणजे श्री समर्थ आयुर्वेद हॉस्पिटल अँड कॉलेज. प्राचीन आयुर्वेदाला अकोल्यामध्ये पोहोचविण्यासाठी समर्थ शिक्षण व क्रीडा प्रसारक मंडळाच्या माध्यमातून प्राध्यापक नितीन बाठे सरांच्या व्हिजननी समर्थ आयुर्वेद रुग्णालय अकोल्यात एक महत्त्वपूर्ण योगदान देत आहे. या माध्यमातून पंचकर्म याद्वारे स्नेहन, स्वेदन, शिरोधार, बस्ती, रक्तमोक्षण, अग्निकर्म, विद्धकर्म इत्यादी क्रिया घडून येतात. याच हॉस्पिटलमध्ये शल्यचिकित्सा अर्थात सर्जरी देखील केली जाते. रुग्णांसाठी 25 बेडेड असे एकूण चार स्वतंत्र वार्ड असून एकूण 100 बेडेड वार्डचे हे अकोल्यातील रुग्णसेवेसाठी समर्पित आणि तत्पर हॉस्पिटल आहे. या ठिकाणी विविध डायग्नोस्टिक टेस्ट केले जातात. प्राध्यापक नितीन बाठे या सहृदयी व्यक्तिमत्वाने समाजाला समर्पित केलेले हे हॉस्पिटल म्हणजे एक महत्त्वाचं देणं आहे. याच हॉस्पिटलचा महत्त्वाचा भाग म्हणजे श्री समर्थ आयुर्वेद महाविद्यालय नव्याने आकार घेत आहे आणि येणाऱ्या काळात वैद्यक सेवा देण्यासाठी श्री समर्थ एज्युकेशनच्या माध्यमातून हे हॉस्पिटल आणि हे महाविद्यालय तत्पर होत आहे. Saraswati Secondary and Higher Secondary School, Nityanand Nagar, Gorakshan Road, Akola हे एक अनुदानित शालेय संकुल शिक्षण क्षेत्रात सेवा देण्याचे कार्य करत आहे. श्री समर्थ ग्रुप ऑफ एज्युकेशनचे महत्त्वपूर्ण शैक्षणिक घटक म्हणजे समर्थ बिझी बीज प्री प्रायमरी स्कूल, जे सुरू आहे प्री प्रायमरीला मजबूत करण्यासाठी कॅम्पस 1, रणपिसे नगर या ठिकाणी.
सोबतच कॅम्पस 2, अन्नपूर्णा माता मंदिर, रिधोरा रोड, नॅशनल हायवे क्रमांक 6 जवळ आणि अर्थातच कॅम्पस 3, नित्यानंदनगर, गोरक्षण रोड या ठिकाणी. श्री समर्थ ग्रुप ऑफ एज्युकेशनच्या रौप्य महोत्सवी वाटचालीदरम्यान आणखी एक महत्त्वपूर्ण घडामोड म्हणजे येणाऱ्या काळामध्ये उपलब्ध होणारे श्री समर्थ Multispeciality Hospital and Research Centre, ह्याच समवेत श्री समर्थ कॉलेज ऑफ फिजिओथेरपी, अन्नपूर्णा माता मंदिराजवळ, रिधोरा रोड या ठिकाणी. ह्याच समवेत फर्स्ट टू 12 स्टँडर्डपर्यंत गौरक्षण रोड या ठिकाणी सुरू होणारे श्री समर्थ स्कूल अँड ज्युनियर कॉलेज आणि रणपिसे नगर येथे सुरू होणारे श्री समर्थ GNM college. अखेरीस आरोग्य, सेवा, शिक्षण या तिन्ही तत्वाला विद्यार्थी विकासासोबत जोडून प्राध्यापक नितीन बाठे या कार्यतत्पर व्यक्तिमत्वाने आपल्या विजनच्या आणि समर्पित कार्याच्या माध्यमातून समर्थ ग्रुप ऑफ एज्युकेशनच्या माध्यमाने असंख्य अभ्यासू लोकांचे संघटन उभे केले असून या संघटनाला आधारभूत ठेवून सर्व मिळून एकत्र यावे, सर्वांनी सर्वांशी चालवावे, सर्व भूत हित रत व्हावे, ऐसेची वचन गीतेचे हे व्रत ध्यानी धरत हे एक समर्पित शैक्षणिक कार्य अविरत सुरू ठेवले आहे. या त्यांच्या समर्पित कार्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा.